नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. सातारा वाहतूक पोलिसांनी सातारा शहरामध्ये वाहतुकीच्या रस्त्यात बदल केला. हा बदल करण्याऐवजी सातारा नगरपालिकेने सातारा वाहतुकीच्या रस्त्यांवर जे अतिक्रमण आहे त्यात बदल केला तर खूप बरं होईल. ते अतिक्रमण बंद काढून टाका. रोडवर जे फेरीवाले व्यवसाय करायला बसतात त्यांना कोणती तरी जागा सेटअप करून द्या. रोडवर विनाकारण गाड्या लावल्या जातात, टू व्हीलर, फोर व्हीलर कुठेही किंवा रिक्षा लावतात कुठेही, त्या बंद करा. तेव्हा वाहतूक एकदम सुरळीत चालणार. तुम्ही ते न करता तुम्ही वाहतुकीच्या रस्त्यात बदल केला आहे. हा नागरिकांना खूप त्रास होत आहे, रिक्षावाल्यांना त्रास होतो आहे, STवाल्यांना त्रास होय. जे फेरीवाले आहेत, जे टू व्हीलर गाड्या लावतात कुठे, त्यांना थांबवा. फेरीवाले आहेत त्यांना मंडई दिलेली आहे, त्या मंडईमध्ये त्यांनी जागा जिथे आहे तिथे जाऊन त्यांनी आपला व्यवसाय करावा. रोडवर ते कुठेही उभे राहतात, कुठेही बसतात, कुठेही त्यांची ती हातगाडी लागलेली असते. त्यामुळे नागरिकांना खूप त्रास होतो आणि प्रशासनालाही त्रास होतो. यावर सातारा पोलिसांनी लक्ष द्यावं व नगरपालिकेचे अभिजित बापट मुख्याधिकारी आहेत, त्यांनी यावर लक्ष द्यावं. धन्यवाद.